अजित पवार गटाचे नेते असलेले डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी अजित पवार गटामध्ये होत असलेल्या गटबाजीला कंटाळून काल भाजपमध्ये पक्षप्रवेश केल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. बीड नगर परिषदेवर आपला झेंडा फडकवण्यासाठी योगेश क्षीरसागर यांच्याकडून योग्य ती फिल्डिंग लावली जात होती, परंतु अजित पवार गटाकडून सर्व सूत्र जे आहेत ते अमरसिंह पंडित यांच्याकडे देण्यात आल्यामुळे नाराज डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी मंत्री पंकजा मुंडे तसंच मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये भाजपमध्ये प्रवेश करून आज भाजपच्या वतीने बीड नगर परिषदेच्या अध्यक्षपदाचा उमेदवार जो आहे तो जाहीर केल्याचा आज पाहण्यास मिळालेला आहे. आज बीड ह्या ठिकाणी नगर परिषदेच्या निवडणुकीचा अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असताना यावेळी अजित पवार गट व भाजपचे डॉक्टर योगेश क्षीरसागर यांचा गट आमने सामने आल्याचं देखील आपल्याला ह्यावेळी पाहण्यास मिळालेलं आहे. जोरदार घोषणाबाजी देखील ह्यावेळी या ठिकाणी झालेली आहे. याचबरोबर घोषणाबाजीवरच हे दोन गट न थांबता समोरासमोर येऊन नेमकं ह्यावेळी काय घडलं आहे तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया.
इथं इथं इथं.
भारतीय जनता पार्टीचा.